मित्रांनो, बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून दोन हजार पंचवीसमध्ये अत्यावश्यक संच योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून दहा वस्तू मोफत बांधकाम कामगारांना देण्यात येणार आहे. लवकरच बांधकाम कामगारांना याचे वाटप करण्यात येणार आहे. या अत्यावश्यक संचमध्ये कोणत्या नवीन वस्तू देण्यात येणार आहेत, तसेच हे नवीन अत्यावश्यक संच essential kit कोणत्या बांधकाम कामगारांना मिळणार हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून बांधकाम कामगारांच्यासाठी अत्यावश्यक संच म्हणजे essential kit योजना राबवण्यात येते. या किटमध्ये नवीन दहा वस्तू देण्यात येणार आहेत. त्याचा जी आर सुद्धा अठरा जून दोन हजार पंचवीसला आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे अत्यावश्यक संच फक्त त्याच बांधकाम कामगारांना देण्यात येणार आहे ज्यांची नोंदणी सक्रिय आणि जीवित आहे, अशाच बांधकाम कामगारांना मिळणार आहे. तर आता आपण या किटमध्ये कोणत्या दहा वस्तू देण्यात येतात ते पाहूयात. यामध्ये पत्र्याची पेटी एक, त्यानंतर धान्य साठवण्यासाठी पंचवीस किलोचा डबा एक आणि धान्य साठवण्यासाठी बावीस किलोचा डबा एक, त्यानंतर प्लास्टिकची चटई एक, त्यानंतर ब्लँकेट एक, त्यानंतर बेडशीट एक, त्यानंतर चादर एक, त्यानंतर साखर ठेवण्यासाठी एक डबा आणि चहा पावडर ठेवण्यासाठी एक डबा, त्यानंतर अठरा लिटरचा वॉटर प्युरिफायर अशा एकूण दहा वस्तू बांधकाम कामगारांना मोफत या योजनेच्या माध्यमातून लवकरच देण्यात येणार आहेत. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमची नोंदणी ॲक्टिव्ह आणि नोंदणी रिन्युअल असणे गरजेचं आहे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. तुम्ही अजून रिन्युअल केलं नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, म्हणजे तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमच्या बांधकाम कामगार मित्रासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूयात अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.